उदगीर येथील प्रियंका गांधी यांची प्रचार सभा ही काँग्रेसचे उदगीर तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. ही सभा भव्यदिव्य व्हावी या उद्देशाने लातूर लोकसभा मतदारसंघातील सुजाण मतदारांना पैशाचे आमिष दाखवून हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे सांगितले होते. प्रत्येकी मतदारास 200 रुपये प्रमाणे पैसे देतो असे सांगितले. पण लातूर लोकसभा मतदारसंघातील मतदार कमी पडत असल्याने लातूर लोकसभा मतदारसंघात मतदानाचा हक्क नसलेल्या कर्नाटक राज्यातून जनतेस पैसे देऊन काँग्रेसच्या उदगीर तालुका पदाधिकाऱ्यांनी प्रचार सभा भव्यदिव्य करण्याचा प्रयत्न केले. पण ज्या मतदारांना पैशाचे आमिष दाखवून सभेस बोलावले होते, त्या मतदारांना व परराज्यातील नागरिकांना पैसेच दिले नसल्याने लातूर लोकसभा मतदारसंघातील मतदार राजा नाराज आहे. उदगीर तालुक्यातील काँग्रेसचे पुढारी हे स्वतःचे घर भरून घेतले व स्वतःचे वर्चस्व निर्माण केले. पण उदगीर विधानसभा मतदारसंघातील मतदार राजा काय करू शकतात हे येत्या 7 मे 2024 रोजी दाखवणार असल्याचे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
माझं नाव फारुख पटेल आहे. राहुल गांधीजीचं त्यांना आम्ही कर्नाटकचे आहोत.
कुठले आहात? कोणतं गाव?
भालकी तालुका.
गाव कोणतं?
गाव आळवई.
किती लोक आलात तुम्ही असं टोटल?
आम्ही एक 50 लोक असतो. दोन क्रुझर आणलो आम्ही, दोन गाड्या.
टोटल कर्नाटकातून किती अंदाजा तुमचा काय?
अंदाजे कर्नाटकमधून कमीत कमी 1000 2000 तर लोक असतात.